आंदोलन केल्यानंतर शासनानं आम्हाला पाच महिन्याची मुदतवाढ दिली, जी की आमची मागणी मुदतवाढीची नव्हती. आमची मागणी होती प्रशिक्षण पूर्ण केले, आता आम्हाला नियमित कायमस्वरूपी रोजगार द्या. जसे की एम आर ई जी एसच्या माध्यमातून अडाणी लोकांची उपासमार होऊ नये गावभागातल्या मजुरांची, म्हणून रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून त्यांना डेली वेजेसच्या माध्यमातून रोजगार देण्याचा उपक्रम शासन जसं राबवतं, तसं आता हे शिकलेली पोरं, शिकलेल्या मुली हे काही शेतामध्ये काम करू शकत नाही. पाच दहा मार्कानं, दोन पाच मार्कानं कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये हे अपात्र ठरले म्हणून काही शंभर टक्के हे नालायक नाहीत. मग तुम्ही आता यांना प्रशिक्षण दिले तर प्रशिक्षण दिल्यानंतर या प्रशिक्षण पूर्व पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना तुम्ही नियमित कायमस्वरूपी रोजगार द्या. आम्हाला प्रशिक्षण भत्ता देऊन आळशी करू नका आमच्या तरुण पोरांना, आणि यांच्या क्रयशक्तीचा उपयोग करून राज्याच्या प्रगतीत तुम्ही यांना कामात आणा, जेणेकरून आज पाच पाच पदव्या डोक्यावर घेऊन फिरणारी पोरं आज पस्तीस वर्ष वय होतंय, लग्न होत नाही, कुणी मुली द्यायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये दिशाहीन झालेली मुलं व्यसनाच्या आहारी जात आहेत किंवा दहशतवादी कारवाया करणाऱ्या लोकांच्या हाताला सापडत आहेत किंवा माझ्यासारख्या पुढाऱ्याचा जयघोष करण्यामध्ये मागे पुढे फिरत आहेत. याच्यामध्ये तारुण्य सगळं यांचं संपून चाललेलं आहे. म्हणून राज्याच्या प्रगतीमध्ये या तरुणाचा मोठा वाटा आहे आणि मोठी भूमिका असताना आपण या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नियमित रोजगार देऊन, आम्ही नोकरी मागत नाही, आम्हाला कायम करा म्हणत नाही, आम्हाला लाख पन्नास हजार पगार द्या म्हणत नाही, आम्हाला सहा आठ बारा जी पगार दिले त्याच्यामध्ये दुप्पट मानधनात वाढ करा, बारा सोळा आणि वीस इतकं जरी दिलं तरी आज या पोरांनी इतकं छान काम केलंय शिक्षण विभागामध्ये. आज त्या ज्या शिक्षण विभागामध्ये प्रशिक्षणार्थी कार्यरत आहे तिथले निकाल जिल्हा परिषदच्या शाळेचे चांगले रिझल्ट आलेले आहेत. आज जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मुलांना घालायची पालकांची मानसिकता नसताना त्या ठिकाणचा दर्जा उंचावण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. ग्रामपंचायतमध्ये दहा दहा वर्षाचे पेंडिंग असलेले कामं त्यांनी या एक वर्षामध्ये पूर्ण सुरळीत रेकॉर्डवर कॉम्प्युटरवर म्हणजे डिजिटलायझेशन मध्ये सगळं आणलेलं आहे. त्याच्यामुळे तलाठी विभाग असेल, बीडीओ, मनपा, नपा, नगरपंचायत, आरोग्य विभाग, कृषी विभाग या सगळ्या विभागामध्ये उत्तम प्रकारे काम या प्रशिक्षणार्थ्यांनी केलंय. आम्हाला लाडके देवाभाऊ यांना विनंती करायची आपल्या माध्यमातून की प्रशिक्षणार्थी युवकांना तुम्ही दिलेला शब्द पाळा. तुम्ही यांना लाडका भाऊ म्हटलेला आहे, लाडकी बहीण म्हटलेला आहे. आज आमच्या या योजनेमध्ये एक लाख चौतीस हजार मध्ये साठ टक्के महिला आहेत.
त्या साठ टक्के महिला युवती म्हणतात की आम्हाला तुमचे पंधराशे नको, आम्ही मागितलंच नाही, आम्हाला आमच्या कौशल्यानुसार आम्हाला नोकरी द्या, आम्हाला काम द्या. या मानसिकतेतून आज महाराष्ट्रातला युवक आणि युवती आज थोडासा उद्विग्न अवस्थेमध्ये आज कुठेतरी चिंताक्रांत झालेला आहे. आता हे आमचं प्रशिक्षण सहा प्लस पाचचं प्रशिक्षण संपल्यानंतर आम्ही कुठे जावं? त्यांनी ते जे सहा प्लस पाचचं अकरा महिन्याचं प्रमाणपत्र देणार आहे त्या प्रमाणपत्राला कुठे व्हॅल्यू आहे? महाराष्ट्रामध्ये त्या प्रमाणपत्राला कोणीही विचारणार नाही, त्याला चणे फुटाणे सुद्धा त्या कागदाला कोणी देणार नाही. म्हणजे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून या राज्यातल्या तरुणांची तुम्ही फसवणूक केली आहे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि आमचा स्पष्ट आरोप आहे. निवडून येण्यासाठी लाडक्या बहिणीला गोंजारलं, निवडून येण्यासाठी राज्यातल्या तरुणांना लाडका भाऊ म्हणून गोंजारलं आणि आज त्यांना तुम्ही वाऱ्यावर सोडताय, तर आम्ही स्वस्थ बसणार नाही. पंचवीस हजार लोकांचा आम्ही विराट मोर्चा काढलेला आहे, त्याचं मी चित्र तुम्हाला दाखवतो कसा मोर्चा झालेला आहे. आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियानं वृत्तपत्रांनी खूप मोठी प्रसिद्धी आम्हाला दिलेली आहे. त्याची एक मी तुम्हाला फक्त हे दाखवतो, म्हणजे किती मोठा मोर्चा झाला होता. आणि त्याच परीनं आम्ही पुढचा पण आंदोलन करतोय या ठिकाणी, त्याची पण मी तुम्हाला माहिती देतो.
आता किती महिने किती महिने बाकी आहे सर यांचे?
आणि या तिघांचे व्हिडिओ पण आहेत माझ्याकडे.
सर, यांचे आता किती महिने बाकी आहे?
आता काही लोकांचा कार्यकाल दहा दिवस पाच दिवसापूर्वी संपला असेल, काही लोकांचा, काही लोकांचा आता एक महिन्याने संपेल आणि काही लोकांचा तीन महिन्यांनी संपेल.
अच्छा. हे सगळे अकरा महिन्याचं म्हणजे पहिले पाच नंतर सहा असं काही दिलं आहे का?
हा हा म्हणजे ट्रेनिंग शिक्षकाचा तो तेवढा आता शाळा सुरू झाल्यानंतर त्यांनी जॉईनिंग रिजॉईनिंग केली आहे, त्याच्यामुळे त्यांचाच कार्यकाल आता शिल्लक राहू लागलाय. बाकी आता सगळ्यांचा कार्यकाळ संपत आलाय सर.
ठीक आहे ना, ते लिंक तुम्ही आम्हाला टाका ना व्हॉट्सअपला आणि समोरचं घ्या.
हो हो सर.
हं. यांचे व्हॉट्सअपवर टाकून द्याल तुम्ही.
हो, मुंगी शिरायला जागा नव्हती आणि एवढेच लोक आझाद मैदानाच्या बाहेर होते. तरी शासन आम्हाला बोलवलं, आम्हाला बोलवलं आणि आम्हाला सांगितलं मुख्यमंत्री महोदयांची गिरीश महाजन साहेबांनी भेट घेतली आणि आम्ही तुमची मीटिंग घालून देतो. अद्याप त्यांनी आमची मीटिंग घालून दिलेली नाही.
हा पावसाळी अधिवेशन आहे का? पावसाळी अधिवेशनाला मोर्चा आहे का?
हा, कालच्या पावसाळी अधिवेशनाचा.
अच्छा. आणि आता तुमची डिमांड काय म्हणजे त्यांच्या?
तर आता आमची मुख्यमंत्र्यांनी भेट घालून देतो म्हणून गिरीश महाजन साहेबांनी म्हटलं होतं.
हां.
अद्याप आमची मीटिंग फक्त गिरीश महाजन साहेबांसोबतच मीटिंग होते, परवा पण झाली, पण मुख्यमंत्री भेटायला तयार नाही आहेत आम्हाला.
गिरीश महाजन साहेबांचं काय
म्हणून गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री, आम्ही मंगल प्रभात लोढाजी म्हणाले की आमच्या हातात काही नाही आणि आम्ही तुम्हाला काही कायमस्वरूपी करू शकत, आम्ही मंगल प्रभात लोढांना भेटत नाही म्हणून आमची भूमिका राहिली. मग त्यांनी सीएम ऑफिसनं गिरीश महाजन साहेबांना भेट घेता का, ठीक आहे म्हणलं, आता ते मुख्यमंत्री महोदयांच्या अगदी जवळचे आहेत, काहीतरी आम्हाला मुख्यमंत्री महोदयापर्यंत पोहोचवतील. पण मुख्यमंत्री महोदयापर्यंत ते फक्त पोहोचवतोच म्हणतात. आता एक महिना होऊन गेला, एक महिना चार दिवस झाले आज मोर्चा काढून सुद्धा
सर, आपले जे मार्गदर्शक आहे हरिभाऊ राठोड यांच्या थ्रू तर तुम्ही जाऊ शकत होते, मग त्यांनी काही प्रयत्न नाही केला का?
नाही. हरिभाऊ राठोड साहेब, मी आणि बाकी सर्व नेतृत्व काल पाच दिवसापूर्वी पुन्हा गिरीश महाजन साहेबांचीच भेट घेतली. ते म्हणतात आम्ही तुम्हाला ह्या आठवड्यात देऊ, पण एक महिना चार दिवस झाले ना सर. त्याच्यामुळं आम्ही काय निर्णय केला, जर मुख्यमंत्री महोदय जर आम्हाला मुंबईमध्ये भेटत नसतील, राज्याच्या राजधानीमध्ये जर भेटत नसतील, तर आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या ग्राउंडवर आम्ही नागपूरमध्ये आम्ही सगळेच प्रशिक्षणार्थी येतो. आम्ही इथे सुद्धा पंचवीस हजार प्रशिक्षणार्थी येऊ आणि संवि देशाला राज्याला जो संविधान आपणाला मिळालेला आहे, ज्या संविधानाच्या माध्यमातून आपला देश चालतो, त्या संविधान चौकामध्ये आम्ही भव्य असा चक्का जाम आंदोलन आम्ही पंचवीस तारखेला सकाळी दहा वाजता आम्ही या ठिकाणी करतो.
या पंचवीसला पंचवीस ऑगस्ट.
हा, म्हणजे आज अडगी लाडक्या देवा भाऊला लाडके भाऊ भेटायला नागपूरला येतील, कारण आम्ही सुद्धा भाजपाच्या विचारधारेमध्ये वाढलेले कार्यकर्ते आहोत, आम्ही भाजपाचेच आहोत. पण ज्या लाडक्या भावानी आणि लाडक्या बहिणीने आमच्या लोकांना सत्तेत बसवलं, त्या लोकांना आमच्या लोकांनी विसरायला नको. या लोकांनी आपल्याला सत्तेत बसवलंय, हे सरकारमध्ये बसलेल्या लोकांनी विसरायला नको. आणि जर तुम्ही यांना विसरत असाल तर आम्ही तुम्हाला विरोध करू आणि आम्ही विरोध करतोय आणि टोकाची आंदोलन आम्ही करू भविष्यामध्ये. आता इतके दिवस आम्ही शांतीच्या मार्गाने आम्ही आंदोलन केली, आता क्रांतीच्या मार्गाने आम्ही रस्त्यावर उतरायचं ठरवलंय.
पूर्ण शूट घेतलं का?
ठीक. ओके. तुमच्या सहकाऱ्यांचं नाव?
हे देशमुख,
पूर्ण नाव?
अक्षय देशमुख.
अक्षय देशमुख.
डी एस.
हो, नंबर एक मोर्चा होईल.
अच्छा,
थोडंसं तुम्ही आम्हाला आमच्या मोर्चाला प्रसिद्धी व उद्या म्हणजे सगळ्यांना महाराष्ट्रात लक्षात यावं अशा प्रकारे आपली प्रसिद्धी द्यावी अशा प्रकारची विनंती करतो.
पंचवीस तारखेला.
पंचवीस तारीख त्याची प्रेस नोट पण दिलेली आहे आणि त्या दिवशी पण आपण सर्वजण हजर राहावं.
देशमुख साहेब, काय नाव म्हटलं पूर्ण?
अक्षय देशमुख.